पहलगाममध्ये झालेला अतिरेकी हल्ला, त्यानंतर उडालेला गोंधळ आणि बदला घेण्यासाठी भारतीय सैन्यानं उभारलेलं ऑपरेशन सिंदूर याचं अत्यंत हुबेहूब असं चित्र जे आहे ते नाशिकचे गणेश भक्त आदित्य नलावडे यांनी या ठिकाणी उभारलेलं आहे. काठेगल्ली परिसरातले आदित्य नलावडे यांच्या घरगुती गणपती बाप्पांचं हा देखावा जो आहे तो या ठिकाणी बघायला मिळतोय. हा देखावा बघण्यासाठी खरं तर प्रचंड गर्दी या ठिकाणी नागरिकांची होतीये. पहलगाममध्ये ज्या पद्धतीनं अतिरेकी हल्ला झाला, त्या हल्ल्यानंतर ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी एकच कल्लोळ उडाला आणि या सगळ्या हल्ल्यानंतर भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातनं कशा पद्धतीनं पाकिस्तानचा बदला घेतला याचं सगळं जे एक दृश्य आहे ते या प्रतिकृतीमध्ये साकारण्यात आलेलं आहे. या हल्ल्यानंतर पाकिस्तानच्या मुरिदेक, भीमबेर, त्याचप्रमाणे चामाक्रू, सियालकोट, बहावलपूर अशा भागांमध्ये जो काही हलकल्लोळ उडाला त्याचं देखील दृश्य या ठिकाणी या संपूर्ण देखाव्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. आपल्यासोबत आदित्य नलावडे आहेत, ज्यांनी अत्यंत खरं तर कारागिरी करून हा संपूर्ण देखावा उभा केला आहे. किती दिवस लागले देखावा उभा करायला आणि काय नेमकं सांगण्याचा प्रयत्न आहे?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी 3 महिन्यापासून जी काही गणपती बाप्पाचा आरास बनवत असतो आणि 3 महिन्यांनी संपूर्ण आरास बनवले आहे. आणि जो काय पहलगाममध्ये आपल्या निष्पाप नागरिकांवर 28 नागरिकांवर जो हल्ला झाला, त्या हल्ल्याचा बदला आपल्या भारत सरकारने व मोदी सरकारने असेल किंवा आपल्या भारत सैन्याने असेल, कशा प्रकारे घेतला याचं एक छोटंसं उदाहरण एक दाखवण्याचा प्रयत्न मी दरवर्षी गणपती देखाव्यातून करत असतो.
आपण बघतोय की या ठिकाणी अत्यंत सुंदर असा देखावा जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. बाप्पांची आकर्षक अत्यंत सुंदर अशी ही मूर्ती जी आहे ती या ठिकाणी विराजमान आहे आणि ऑपरेशन सिंदूरचं हे संपूर्ण दृश्य जे आहे ते या देखाव्याच्या माध्यमातून साकारण्यात आलेलं आहे. घरगुती गणपती बाप्पांच्या या एकूणच डेकोरेशनला बघण्यासाठी नागरिकांची देखील गर्दी होती आहे.
थांब, थांब. मला पाय पडू.
कॅमेरा पर्सन खुशाल पाटीलसह मी चंदन पूजा अधिकारी, TV9 Marathi.